मुलांनो गुड मॉर्निंग.
Sir, good morning.
हा, आज आपण मातीची कार्यशाळा घेणार आहोत, बरोबर आहे? मातीपासून आपण नेहमी विविध वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवतो. त्याच पद्धतीनं आज आपण मातीपासून बैल तयार करणार आहोत, बरोबर आहे? सर्वांनी ह्या पद्धतीनं पहिल्यांदा सुरुवातीला बघा, मी हा जो दाखवलोय हा अशा पद्धतीचा मातीचा आकार तयार करा.
सर
केला सर्वांनी?
Sir.
दाखवा मला, दाखवा सर्वांनी. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा त्याच्यानंतर हे बघा, आपण मातीपासूनच असे बैलाचे काय तयार केले तर पाय तयार केले, बरोबर आहे?
5.
अशा पद्धतीचे पाय दाखवा बरं मला सर्वजण. कोणी कोणी बनवला पाय? व्हेरी गुड. हे बघा, असे आपण किती पाय तयार केले रे मुलांनो?
4.
हे बघा, अशा पद्धतीचे आपण 4 पाय तयार केलेले आहेत, बरोबर आहे? पायांचा आकार सगळ्यांच्या सारखा असला पाहिजे. त्याच्यानंतर हे बैलाचं असं सगळ्यांनी तोंड तयार केलं, केलं असं दाखवा बरं मला.
Sir.
कोणाचं? रोहिणी तुझं? व्हेरी गुड, खूप छान. सानिका छान, असा आकार. हे झालं. बघा रे, असे शिंग तयार करा. बैलाचे शिंग कसे असतात?
Sir.
हे बघ, मी तयार केले असे शिंग मातीपासून तयार केलात ना? ठीक आहे, ठेवा. आता आपण काय तयार करूया? बैलाचे कान. कान दोन्ही पण झाले, कान तयार करा.
Sir झाले. सर
हा, आता सगळ्यात शेवटी काय राहिलेली आहे? शेपटी. हा बा, शेपटी ना लांब असते, हा, पण आपल्या बैलाची जेवढी उंची आहे त्या एवढी शेपटी तयार करायची. मी माझ्या बैलाची एवढी शेपटी तयार केली. माझे तुझं कुठं आहे अश्विनी? हे उजवा हात दाखवायचा, तुझं हे. हा ठीक आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे याला आपण हे पार्ट जोडून घ्यायचे, बरोबर आहे? आता बघा, आपण काड्या आणलेल्या आहेत, दाखवा काड्या. हे बघा, ही जी काडी आहे ही बघा अशी तर टोचून घ्यायची. टोचली, त्याच्यामध्ये बघा अशी अर्धी मध्ये टोचायची, अर्धी अर्धी जास्त मध्ये टोचायची नाही, एवढाच पार्ट बाहेर ठेवायचा. आणि त्याला हा जो पाय आहे आपला, हा जो पाय आहे आपला, तो पाय त्याच्यामध्ये रोवून देऊन हे पहा इथं असा तो असा चिटकवून घ्यायचा.
चिटकाव.
चिटकवला असा?
सर्व.
चिटकवला असा?
सर्व.
चिटकवला.
सर्व.
आता बघा, दे दुसरी दोरी. आणि त्याच्या पुढचा पाय असं लावून द्यायचा इथं त्याच्यावर. कोणाकोणाचा झाला? हे पहा मी कसा करतोय.
सर्व.
Very good. दाखवा रे सगळेजण असं बोट कर, हे दाखवा, दाखवा आपलं आपलं दाखवा. Very good. दाखव सानिका तुझा. Very good. हा ठीक आहे. बघा रे बाळांनो, आज आहे बा अशा पद्धतीने आपण बैल तयार केलेला आहे. आता या बैलाचे आपण डोळे पण दाखवलेले आहेत. हा दिसतंय तुम्हाला सगळ्यांना?
सर्व.
हा हे बा दिसतंय? घे रे बाळा जरा, हे बा दिसतंय?
माझं ते मुलगा.
बघा दाखवा तुमचे पण, तुमचे पण दाखवा. हे बा असं, हे बा असं, हे बा डोळे तयार करण्यासाठी आपण ह्या ज्वारीच्या दाण्याचा उपयोग करणार आहोत. समजलं सगळ्यांना? आता याला आपण शेपटी दाखवूया.